आयुष्यात खूप अडथळे आहेत, संकट सतत येत आहेत, विघ्न संपत नाहीये, घरातील गरिबी जी आहे ती हटत नाहीये, दारिद्र्य कुठेच कमी होत नाहीये, घरामध्ये येणारं जे आजारपण आहे ते वाढतच चाललेलं आहे, घरात कुणाचंच कुणाशी पटत नाहीये, घरात एकोपा राहिलेला नाहीये, खूप प्रयत्न करूनही मनातील इच्छा ज्या आहेत त्या सतत अपूर्णच राहत आहेत. कुठलंही काम हातात घेतलं की त्या प्रत्येक कामात सतत अडथळाच येत आहे. बघा, आज शनिवार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या सगळ्या समस्यांसाठी या शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. फक्त एक शनिवारी हा उपाय करा, पुढचा शनिवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण जे काम आहे ते झालंच म्हणून समजा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघा, शनिवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हनुमंतांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची कृपा आपल्यावरती आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरती प्राप्त करण्यासाठी इच्छित असणारी कुठलीही एखादी मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी आणि कामातील अडथळ्यांना दूर करण्यासाठी या दिवशी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, शनिवारचा दिवस हा दीपदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दीपदानाचा किंवा याच दिव्याचा एक अत्यंत प्रभावी लाखात एक असणारा उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी तुम्हाला या एका दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. या वस्तूने म्हणजे ही एक वस्तू दिव्यात अर्पण केल्याने त्या क्षणात तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, गरीब गरिबी जी आहे ती कमी होत जाईल, कर्ज असेल ते कमी होत जाईल, इच्छा कितीही कठीण असतील पण त्या पूर्ण होत जातील. बघा, हा उपाय जो आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर आजचा उपाय थोडासा वेगळा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी रात्री म्हणजे संध्याकाळी सहाच्या पुढे बाराच्या कधीही करता येणार आहे. याच्यासाठी काय करायचं आहे तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक नारळाची वाटी घ्यायची, ज्याला खोबऱ्याची वाटी असं म्हणतो. सुकं ओलं कुठलंही चालेल, सुकं किंवा ओलं खोबऱ्याची एक वाटी, अख्खी व्यवस्थित खोल असणारी एक वाटी घ्यायची आहे.
तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक चौरंग पाट ठेवा. देवघरात जागा असेल तर तिथेच करा. एक छोटी प्लेट ठेवायची. प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. आता ही प्लेट घेतली, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलं, त्या स्वस्तिकाच्या वरती तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे आणि या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडंसं तुम्हाला राईचं तेल घालायचं आहे. बघा, काळ्या रंगाची जी राई असते मोहरी, ह्या मोहरीचं तेल तुम्हाला त्या वाटीमध्ये, अगदी वाटी फुल भरून नका, अर्धी वाटीवर घातलं तरीही चालेल, तुम्हाला तेल घालायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही पांढरी रुई असेल, पांढऱ्या रंगाची रुई, तर त्या पांढऱ्या रुईची एक ते दोन पानं आणायची, आपल्या घरी आणायची, ती कुटायची आणि त्याची पूड करायची, म्हणजे त्याची पेस्ट करायची आणि फुलवात घ्यायची. ही जी फुलवात आहे, बऱ्याच वेळा आपण फुलवात तुपात बुडवतो, तेलात बुडवतो, पण ही फुलवात पांढऱ्या रुईच्या त्या पावडरीत, त्या पेस्टमध्ये बुडवायची. पूर्ण सगळीकडे तिला पांढऱ्या रुईची जी पेस्ट आहे ती लावायची, ती पावडर. आणि त्याच्यानंतर ही जी फुलवात आहे ती बरोबर त्या खोबऱ्याच्या वाटीच्या मध्यभागी ठेवून द्यायची. आता ही फुलवात जी आहे ती प्रज्वलित करायची, म्हणजे पेटवायची. ठीक आहे. आणि जर घरामध्ये तूप असेल तर थोडंसं एक अर्धा चमचाभर तूप त्या फुलवातीच्या वरती सोडून द्यायचं बाजूला, जिथे पेटवलं तिथे नाही, त्याच्या थोडंसं बाजूला हे तूप सोडून द्यायचं आणि ही फुलवात जी आहे ते प्रज्वलित करायची. याच्यानंतर या खोबऱ्याच्या वाटीत जी फुलवात तुम्ही टाकलेली आहे, फुलवात प्रज्वलित केलेली आहे, त्याच्यासोबत तुम्हाला यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी सोडायची आहे आणि एक एक चिमूटभर तुम्हाला याच्यामध्ये आपली जी हळद असते, जी पूजेसाठी आपण वापरतो, हे एक चिमूटभर हळद, पिवळी मोहरी आणि पिवळी हळद या दोनही गोष्टी तुम्हाला त्याच्यात सोडायच्या आहेत. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या छोट्या वाटीमध्ये तुम्हाला काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. आता त्या किती घ्यायच्या तर तुमच्या घरात जेवढ्या सदस्य असतील तेवढ्या. घरात चार लोक आहेत तर चार काळ्या मिऱ्या घ्या, घरात पाच सदस्य आहेत तर पाच घ्या, घरात दोन सदस्य आहेत तर फक्त दोन घ्या, घरात एकवीस सदस्य सॉरी घरात अकरा सदस्य आहेत जेवढे. आता कुणाची घरं खूप मोठी पण असतात, तुमची मुलं बाहेरगावी शिकत आहेत, दुसरीकडे आहेत, तरी त्या मुलांसाठी तुम्ही घेतले तरीही चालतील. जेवढे तुमच्या घरात काउंट होतात तेवढे काळी मिरी तुम्हाला त्या वाटीत घ्यायचे. प्रत्येक वेळी हा काळी मिरी घ्यायचा, या तीन बोटांमध्ये पकडायचा, तीन बोटांमध्ये पकडून तुम्हाला <clears throat> तुमच्या म्हणजे तुम्ही ज्या तुम्ही जो काळी मिरी घेतलेला आहे तर ज्या सदस्याचा तुम्ही हा काळी मिरी घेतलेला आहे, तुमच्या मुलाचा, पतीचा, त्यांचं नाव घ्यायचं आणि नाव घेऊन ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः. मी आता समजा हा उपाय करते, घरासाठीच करते, पण हा पहिला काळी मिरी घेतलेला आहे माझ्या पतीसाठी, तर मी म्हणणार सागर यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे अडचणी दूर होण्यासाठी मी हा उपाय करत आहे. ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः हा मंत्र म्हणायचा अकरा वेळा आणि तो काळी मिरी त्यात सोडायचा. दुसरा काळी मिरी घ्यायचा आणि म्हणायचं, आता समजा हा उपाय मी माझ्या मुलीसाठी करते, म्हणजे हा दुसरा काळी मिरी मी मुलीसाठी घेतला, तर म्हणायचं आहे माझी मुलगी साई इच्छा आहे, तिचं अभ्यासात लक्ष लागावं, तिचं जे काही खूप जास्त खूप म्हणजे जास्त मस्ती आहे ती कमी व्हावी आणि ती शांत व्हावी, राग कमी व्हावा, अभ्यासात तिची प्रगती व्हावी, प्रत्येक गोष्टीत तिची प्रगती व्हावी, प्रत्येक गोष्टीत तिला यश मिळावं, तिच्या कामांमध्ये येत असणारे जे अडथळे आहेत ते दूर व्हावेत, यासाठी मी हा उपाय करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः हे हा मंत्र म्हणून अकरा किंवा एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आणि तो काळी मिरी सोडून द्यायचा. पुन्हा तिसरा काळी मिरी घ्यायचा, सेम त्याच पद्धतीने त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता तिसऱ्या वेळेस सासूचं नाव घ्या, सासऱ्याचं नाव घ्या, जे काही नाव असेल ते घ्यायचं आणि म्हणायचं आहे आता मी हा उपाय सासूसाठी करते, तर म्हणेन की मी हा उपाय माझ्या सासूसाठी करत आहे, माझी सासू सतत आजारी असते तर तिचा आजार पण कुठेतरी कमी होऊ द्या आणि <clears throat> तिचं स्वास्थ्य व्यवस्थित राहू द्या, तिला निरा निरोगी बनवा किंवा तिच्या आयुष्यात वाढ करा, असं जे काही तुमच्या मनात असेल चांगलं चांगलं ते म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ओम हनुमंताय नमः हा मंत्र म्हणून पुन्हा काळी मिरी काली पुन्हा काळी मिरी अभिमंत्रित करून तुम्हाला त्या दिव्यात म्हणजे त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये त्या तेलात सोडून द्यायचं आहे. असे जेवढे काळे मिरी घेतलेले आहेत ते सगळे सोडून द्यायचे आहेत. हे सगळं काही करून झाल्यानंतर मोजून दोन तीन तास हा दिवा पेटताच ठेवायचा आहे. दोन तीन तास दिवा पेटता ठेवल्यानंतर समजा दिवा विझला किंवा पेटा पेटता जरी असेल तरी काय करायचं, आता समजा जर दिवा विझलेला असेल तरीही चालेल आणि जरी पेटता असेल तरीही चालेल. याच्यामध्ये चार पाच कापराच्या वड्या घालायच्या, या दिव्यात चार पाच कापराच्या वड्या घालायच्या, वरून तूप घालायचं आणि ही जी फुलवात जी आहे ना ती पूर्ण पेटवायची, पूर्ण प्रज्वलित करायची. दोन ते तीन तासानंतर याचा धूर होईल, ठीक आहे, याचा धूर होईल. या फुलवातीचा आणि त्याच्यामध्ये घातलेल्या काळ्या मिऱ्या असतील, मोहरी असेल आणि त्याच्यासोबत घातलेली हळद असेल, या सगळ्याचा धूर होईल. हा धूर सगळ्या घरभर पसरवायचा, ठीक आहे. दोन तीन तासानंतर देवघराच्याच समोर यावरती या कापसा सॉरी या फुलवातीच्या वरती थोडंसं जे सांगितलं ते कापूर घालायचं, पेटवायचं, धूर व्हायला सुरुवात झाल्याबरोबर घरभर हे घेऊन फिरायचं. जी प्लेट आहे त्या प्लेट सगळं घरभर घेऊन फिरायचं आणि शेवटी हे सगळं विझलं, शांत झालं, सगळं पेटून प्रज्वलित झालं. बघा खोबऱ्याची वाटी नाही पेटणार तर त्याच्या आतमध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्याच पेटतील. जेव्हा हे सगळं पेटून प्रज्वलित होईल तर त्याच्यानंतर ही खोबऱ्याची वाटी अगदी ती काळी जरी झाली किंवा त्याच्यामध्ये घातलेल्या वस्तूंची विभूती जरी झाली, हे सगळं घेऊन घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली टाकून द्यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे, घरात प्रवेश करायचं. हा उपाय तुम्ही शनिवारी करता, प्रत्येक शनिवार प्रत्येक शनिवार करत चला. फक्त एक शनिवार मी सांगते म्हणून करून बघा. बघा या उपायाने तुमच्या घरातील लक्ष्मीचे मार्ग खुले होतील, घराची बांध खुली होईल, श्राप हा यातून मुक्तता होईल. हा उपाय केल्यानंतर प्रत्येक कामातील अडथळा दूर होईल आणि सगळीकडे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळत जाईल, मनासारखं घडत जाईल, पतीची मुलांची प्रगती होत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. तर आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.